हाय सगळ्यांना. तर आता बघा 7:30 वाजल्यात आणि मला का ना घरी जायचंय. बराच वेळ झाला, जवळजवळ एक तास होत आलं मी इथंच फिरते, ह्या घरी की त्या घरी. मी आलते खास कशासाठी? मी बहिणीकडे आलते माझ्या ड्रेसला टिपा मारण्यासाठी. ताईंनी मला रस्त्यातच गाठलं. मी आले बहिणीच्या घरी, इथं वाळायला लागली आणि ताई चालल्या होत्या कुठं चौकात काहीतरी आणायला. थांबवली गाडी, नंबर शो करा म्हणलं, पहिला नंबर शो करून घेतला. म्हणलं जायचं नाही मी येईपर्यंत. मग अश्विनी ताईपाशी थोडा वेळ बसले, इथं आले. आता म्हणलं ह्या ताईसारख्या घरी येतात, बोलवत्यात सारखं, लय वेळ झाला, इतक्या दिवस घर माहीत नव्हतं. इथं दोनदा येऊन गेलते अश्विनी ताईकडं, पण घरच माहीत नव्हतं नाही का. म्हणलं चला मी आता घेऊन जाते. चहा पाणी केलं, चहा पण नको म्हणलं होतं, एक तर माझं डोकं दुखत होतं म्हणून नको म्हणलं, पित्ताचा त्रास होतो, तरी ऐकलं नाही. निघाले तर साडी नेसवली. काही गरज आहे का आता? मी किती नको नको म्हणते, माझं ऐका ना. मला माहीत असं तुम्ही असं करणार आहे, गोड बोलून घरी बोलून मी आलीच नसती. मग म्हणलं आता लय वळत सारखं येत नाही येत नाही करून. तुम्हाला माहीत असेल ह्या ताई आधी व्हिडिओमध्ये लय वेळा मी दाखवलं होतं बा घरी येते तर, पण आताच्या महिन्यात येत नाही का म्हणून काय माहिती.
हो, तुला खेळणं दाखवते, इकडे या.
काम आहे.
का माहिती का. आणि इकडे ह्यांच्या मुली पण आहेत, राधूची मैत्रीण. तुझं असते ना राधूच्या बसमध्ये का ते असते?
हा.
दोघी असते तर धर राधू, खा ये.
दोघे पण असतात ना. कारण मी काय बसपर्यंत जात नाही, मी निम्म्यातनंच घरात येत असते मला.
राधू ये बाळा, खा. दुर्गा धर.
तर आता म्हणलं घरी जावं, तर अश्विनी ताईच्या सासूबाई आल्यात म्हणून त्यांनी पण बघितलं, त्यांच्या तिथनंच उठून आले ना, मला म्हणलं घरी ये. आता मला इथंच 8 वाजवत ना सगळ्याजणी. मला जायचंय घरी, ह्यांनी गेल्यात वरच्या घरी, ओमचा अभ्यास घ्यायचा आहे. तर आता असू द्या, म्हणलं आता अश्विनी ताईला चुकवून जावं. आता चप्पल त्यांच्या दारात आहे माझी. त्यांनी जर मला लय वेळा थांबवलं की त्यांनाच घेऊन जाणार आहे सोडवायला.
दोघींची बी मग काय
दीदीला खोल.
हाय आता जायच्या टायमाला डाळिंब खात बसला बाबू माझा तापलाय.
तुम्ही काहीच खाऊ दे नाही त्यांना, त्यांना काहीच खाऊ दे नाही तुम्ही.
जायचंय हो घरी, उशीर झालाय.
दूध नको, चहा नको, केळी नको, मग डाळिंब होतं, मग डाळिंब दिलं.
नाही तापली ना तिला, सर्दी आहे त्याच्यामुळे नको म्हणलं.
हा नाही, डाळिंबाने नाही काय होत अजून.
नाही डाळिंबमध्ये नाही काय होत, दुधाने ह्याने त्याच्यामुळे जास्त होते.
हम्म फक्त डिश घे, डिश घे इकडं.
हा हा पटापटा. कुठे गेले रे ते साडी? किती वेळ नको नको म्हणते. मग अशी ह्यात जाणार होता ही साडी घेऊन, नवी साडी, पीस पण नाही, म्हणजे नुसता पीस काढलाय. काहीतरी काय करायचं चाललं होतं साडीला?
साडीला नाही काय करायचं चालले, मला शिवत होते ब्लाऊज <laughs> उद्या रक्षाबंधनला जायला.
हा हाय का, मी तरी नको म्हणते तरी आहे का ना, त्यांच्या हातात देते डबल, पण ऐका ना, मी तरी काय करू आता. मला असं दाबू दाबू खाली बसवतात.
मी घातले काय, तुम्ही घातले काय, एकच आहे.
कलर चांगला आहे, तुम्हाला छान दिसल ताई.
नाही, तुम्हाला बी छान दिसते बघा घालून.
अहो नवी साडी देता म्हणलं, तुमची इच्छाच आहे ना तर पीस द्या म्हणलं दुसरं, तरी पण आहे का ना.
जुन्या साड्या देतात का मग?
साडी नाही म्हणलं, पीस घाला म्हणलं, तुमची इच्छाच आहे तर. त्या पण आहे का ना.
कुठल्या साडीचं पीस घालत, साडी चांगली असते दिलेली.
असं असतं का कुठं? तुम्ही मगाशी घेऊन जाणार होत्या, पण त्या महागारी येऊन परत जायच्या होत्या, तर ती साडी मला दिली आता.
काय असू द्या.
बहिणी बाळांसाठी नाही करायचं मग कोणासाठी करायचं?
मी कुठे दिली तुम्हाला, तुम्ही एवढ्या आमच्या घरी येऊन?
मग काय करावंच लागतंय होय सगळ्यांनी.
मी कुठे दिली तेव्हा?
दोन गोष्टी प्रेमाने बोललं तरी होऊन जाते.
हा.
काय घ्यावं म्हणूनच नियम नसतोय. आता संध्याकाळच्या टाइम आलाय म्हणून आपलं दिली नाही, मी सकाळची येते.
तसं काय नसतं सकाळ संध्याकाळ.
मग तिने सांजायला आले हा.
हं? काय म्हणले? दुर्गा ना?
दुर्गाला आवडलं डाळिंब.
दुर्गा.
गोड आहे ना, गोड आहे ना बाळा?
तिला आवडतं डाळ.
गोड आहे ना डाळिंब?
खाते ते.
किडकं बघा बरं.
सुंबरली हो, 2 दिवस झालं.
हा, आजारी दिसते हा.
खायना पेना काय. खावा.
एखाद्या दिवशी या सगळेजण जेवायला.
तुम्ही चहा आता जेवाय आमच्या घरी.
मी आधी मग आम्ही
तुम्ही आधी पहिल्यांदा, मग आम्ही येतो.
येऊ की काय तर.
तर चला, मी जाते आता घरी. दुर्गाचं खाऊन झालं आता ह्यांचा मला आता फोन येईल.